बघा, समोर एक आपल्याला छत्रावाला हार घातलेला पुतळा पाहायला मिळतो बघा. आपल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे. ऑल महाराष्ट्रात मोठ्या पोस्टरवरती, बॅनरवरती, नेटमध्ये जो पुतळा पाहतो ना, एकमेव आपल्या राजांचा हा पुतळा बघा. शिल्पकार आहेत गणेश पाटकर आणि सहस्त्रबुद्धे मुंबईचे. या दोन शिल्पकारांनी पुतळा हुबेहूब घडवला बघा. 1974ला पुतळ्याची स्थापना यशवंतराव चव्हाण, इंदिरा गांधींच्या हस्ते पुतळ्याचं उद्घाटन 1974ला. वरचं छत्र आता बसवलं 2/6/2012ला उदयनराजे भोसले साताऱ्याचे राजांचे 13वे वारसदार आणि सांगलीचे शिवप्रतिष्ठानचे अध्यक्ष संभाजी भिडे गुरुजी यांच्या वतीने छत्राचं उद्घाटन झालं. पुतळ्यांचे फ्रेश हार घातलेले पाहायला मिळतात ना, हे दररोज 5 हार हे सांगलीवरून येतात बघा शिवप्रतिष्ठानच्या वतीने. 37 वर्षी त्यांची सेवा आजपर्यंत पूजा करण्याचे गडाव चालू आहे. आणि दुसरे 5 हार श्रीकांत शिंदे फाउंडेशनच्या वतीने ठाण्यावरती येतात, त्यांची 10 वर्ष सेवा चालू आहे. पुतळ्यासमोरचं हे ग्राउंड दिसतं मैदान बघा, या मैदानाचं नाव होळीचा माळ. आता आपण शिमग्यात होळी लावतो मार्च महिन्यात, तसं ते पहिला मोठा होळीचा कार्यक्रम व्हायचा. मग आजूबाजू गावांच्या वस्त्यांच्या वाड्यांच्या होळ्या पेटवल्या जायच्या. आपल्या राजे होळीत नारळ टाकायचे. जो बहादर आगीतून हाताने नारळ काढेल त्याला राजे 1.25 किलो सोन्याचा कडा, डोक्यातल्या फेटाने घोडा बक्षीस द्यायचे. नारळ फक्त काढायची धर्मवीर छत्रपती श्री संभाजीराजे. जर तुम्ही आता सिरियल पाहिले असते मग दाखवले आणि गडाची पुढची बाजू तुम्ही 2000 पायऱ्या चढून आला असतात तर इथे वरती मग इथून गड पाहायला सुरुवात झाली असते. समोर कोपऱ्यात एक व्हाईट पत्र्यावर रूम दिसते का समोर बघा, हत्तीखाना. त्या काळात गडावर 2 छोटे हत्तींची पिल्लं आणली होती, त्यांचं ते पालन पोषण करण्याचं रूम आता ते आहे पुरातत्व विभागाचं ऑफिस भारत सरकार. आणि समोर ही दुतर्फा बसवलेली इमारत बाजारपेठ, 800 फूट लांब 40 फूट रुंद, 44 दुकानात घोड्यावर बसून बाजार माना सन्मानाने रुबाबाने खरेदी करायची. बाजारपेठेतून पुढे जात असताना डाव्या साईडच्या 7 नंबर दुकानावर एक आपल्याला सापाचं चित्र पाहायला मिळेल. हा एक माणूस होता, त्याचं नाव होतं नागाप्पा सेठ. हा कर्नाटकवरून त्या काळात इथे व्यापार करण्यासाठी आला होता बघा. 44 दुकानात होलसेल माल पुरवायचा, आपली आठवण किंवा नोंद राहावी म्हणून त्यांनी 7 नंबर दुकानावर नागाचे चित्र कोरले. म्हणजे पूर्वी नाव लिहायला कुणाला परमिशन नव्हतं, फक्त एकाच व्यक्तीचं गडावर नाव आहे. ज्यांनी हा गड बांधला ते इंजिनियरचं नाव हिरोजी इंदुलकर. याला राजांचा राज मार्ग म्हटलं जातं. इथून आपल्या राजांचे राज्याभिषेकाची मिरवणूक या राजमार्गाने. समोरचं मंदिर दिसतं बघा, जगदीश्वराचं मंदिर. माहिती सांगणार आहे, फक्त आपल्या दर्शन एक पाऊण तास फक्त जाऊन येऊन. आणि मंदिराच्या पुढच्या बाजूला शंकूसारखा छत्रालयावरती व्हाईट कलरचं बघा, ते राजांची समाधी. आणि राजांच्या समाधीच्या पाठीमागे आहे वाघ्या कुत्र्याची समाधी. वाघ्याविषयी सध्या महाराष्ट्रात वादंग चालले, वाघ्या कुत्रा होता की नव्हता, आता इतिहासकार पुन्हा संशोधन करून काढतील. आता आपण राजांच्या राजसभेच्या मोठ्या नगारखान्यातून बाहेर आलात तर समाधी आणि मंदिराच्या मध्ये एक छोटा गेट आहे. ते गेटच्या पुढच्या बाजूला 2 नंबर पायरीत नाव आहे. ज्यांनी हा गड बांधला ते इंजिनियर शिल्पकारांचं नाव सेवेच्या ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. महाराज म्हटले, हिरोजी तुम्हाला काय बक्षीस हवंय? हिरोजी म्हणतात, राजे राजधानी रायगडावरती आम्ही जगदीश्वराचं मंदिर देखील बांधलेलं आहे. गडावर जेवढ्या वास्तू जेवढ्या इमारती केल्या तेवढी बांधकामं जगदीश्वराचे चरणी अर्पण करत आहे. आणि राजे जाता येता तुमच्या पायाची धूळ आमच्या नावाच्या पाठीला सतत अभिषेक करत राहावी म्हणून तिथे नाव मागत आहे हिरोजी इंदुलकर. राजांनी हिरोजींना विचारलं की हिरोजी बांधकामाची गॅरंटी काय? हिरोजी म्हणतात, राजे महादरवाजा की एकदा बंद झाला की राजे तुमच्या आज्ञेव्यतिरिक्त गडाचे खाली जाईल ते पाणी आणि खालून वरती येईल ते हवा. आणि जोपर्यंत आकाशामध्ये सूर्य, चंद्र, तारे तळपत आहेत तोपर्यंत हिरोजीने केलेल्या गडावर या दगडी वास्तू, दगडी इमारती या भक्कम टिकून राहतील असं हिरोजींचं गॅरंटी पत्र होतं बघा. शेवटचे चार शेर सांगतो बघा. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, आणि शिवाय चरित्राशिवाय अर्थ नाही महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, महाराष्ट्राच्या भूमीला पुन्हा एकदा जिजाऊंचा शिवबा पाहिजे. जर जिजामाता तुम्ही जन्माला आले नसत्या तर दिसली नसती अंगणामध्ये तुळस, आणि राजे तुम्ही जन्माला आला नसतात तर दिसले नसते मंदिरांवरचे कळस. इथे आपली माहिती संपते. धन्यवाद. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.